हॅलो नमस्कार, priyanka dipke vlog तुमच्या मनापासून स्वागत आहे. हे बघा सकाळ झालेली आहे, पहाट. बघा आमची मनी दूध पियासाठी कशी मांडीवर येऊन बसलेली आहे. तिला दूध पियासाठी मांडीवर येऊन बसली ती. लय लाड घालते सकाळी सकाळी, ते की नाही गं? दूध ठेवस तर काही बाजूला जात नाही आमची मनी. मियाव मियाव मियाव. इकडं पाय बरं, पाय इकडं पाय, इकडं पाय कॅमेरा.
तिचे चिल्ड्रन्स आणायचे का?
आ पिल्ले झालेत म्हणून त्याच्या लय खराब झाली आज. कशी लाड घालते काय तिला, सुवार झाले आता.
नाही नाही.
झालं तुला.
कशी बसली
कशी बस.
लेकरावानी.
चहा घ्या झालेला आहे, काम राहिले आणखी स्वयंपाक राहिलाय, ते की नाही?
हम्म.
असं स्टॉप करून
ही पाय मिष्टी आहे आमची मिष्टी.
हे पाय पिल्लू आणले तर
आजी मिष्टी बघा मिष्टी.
मिष्टी ए मिष्टी.
पिल्लू पिल्लू. हे खाली सोडकी, खाली सोडकी, कशी करते पिल्ल्याला पाहू. आई मा, आई मा, आई मा, आई मा. दीदी दीदी थांब गं.
अगं थांब ग, अगं थांब ग, अगं थांब ग, अगं थांब ग.
काय कशी वडाली नको ए. काय गाडीचा धिंगाणा काय कशी केलं देवा.
कंटाळा आला काय? आमची गाडी आहे, आम्ही काय बी करू, फाडू तोडू मोडू, तुला काय गरज आहे?
फाडलीच ना मग, पाय नाही ही, पाय नाही, सगळी फाडून टाकली. नसती घेतली तर माझ्यासाठी घ्यायच नव्हती पाहिजे गाडी घ्यावा का माझी स्कूटी घ्या,
ते खिस्सा केलाय, स्कूटर घ्यायला पाहिजे.
स्वीटी आम्हाला दिलं ती गाडी घेऊन बसलो, सगळं धिंगाणा करून टाकला. काय करा
मग मम्मी जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार रे ग.
स्वीटी,
त्या दोघीचा बा अभ्यासू विद्यार्थी येतात.
जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार, गावाकडे मन नाही गावाकडे.
तिकडे गाडी जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार ग.
ते 10 रुपये कशाला ठेवले काय?
ते असे करायला असे चिपकवायला.
अगं हे केस पांढरे झाले तर मेहंदी आणायची मला लावायला डोक्याला, त्याच्यानं आधी कोण हा
माय तू मथारी झाली मम्मी, अक्षी म्हणते तशी.
झाले तर लग्नाला जायचं उद्या.
माय कोठ मथारी झाली सी.
केस झाले ते पांढरे.
मग मथारी झाल्यावरच केस पांढरे होतात काय?
हा मथार झाल्या तू झाली का?
माय मी झाले मग मी केस पांढरे शिबत झाले.
10 रुपये आणायची मयुरी हिना ना मयुरी नाही निशा आणायची डोक्याला लावायची काळी मेहंदी.
मयूर नाही निशान चांगली राहते. निशान का मिशान, पण निशान
निशा आणायची, निशा मेहंदी आणायची डोक्याला लावायची, उद्या लग्नाला जावं लागली आली.
हट. म्हणे.
आमची अक्षरा आता शेतात चालली. काय करायचं मग अक्षय शेतात जा?
शेतात चालली मी मठात चालली.
काय करायचं चालली आहे इकडे बघ कशी.
नाचाय.
आमची वाळूबाई आता शेतात चली कामाची महिना. ओय ओय, इधर देख.
काय
ते आपलं आधी पाहिजे पण काय आणायला कुठे ते पाहिजे, कुठे कोणीकडे गेले, धुवाय गेले का वाटते येरी ते हापशीवर. ए रंभा दिदे इकडे पाय.
काय उर्वशी?
बोलायचं सांगा फक्त. बसली
कुठे जाय बाबा.
तू काऊन बसली माहीत?
ए टमे मम्मी, ए बघ, ए बहिरी आहे, ए बहिरी आहे, ते नेऊ का?
कशावर बसली पहा अक्षर आमची टाकीवर पाणी भरायचं टाकी, अक्षर टाकीवर बसली. चोरून आणली, लहान होत असती, विकत आणलेली मोठीच होत असती.
आज मोठी होत असती नाही तर मग लहान होत असती. तुला काय माहिती?
मग काही चोरून आणली का विकत आणली?
मला काय माहिती, मी घालायला मई मई ही पायबर कशी फिट येते.
विकत आणली बापाने जाणी. ती मयाच आणली होती माघाऱ्या, ती त्या बापाने आणली त्या दिवशी, मी थोडीच आणली. तेरे बापूने लाया ये.
मेरे बाप, मेरा बाप आगे की सोचता है.
तू मोठी होशील ना मग पायात ते येणार नाही म्हणून मोठी आणली.
नाही का, मेरा बाप आगे की सोचता है.
आज नाही जाळीला फुलं आले ग, जाळीला फुलं नाही आली. ती पहा आमची नवरी थोडं झाकून घ्यायली माईच्या चोळीन तिच्या. ओय
नाही माझ्याकडे नाही आहे म्हणून
चवळीचं टाकली.
जाय पळ जाय
ए चल ग.
जाय.
नाही येणार मी.
ए इकडे वळ, इकडे ए इकडे वळ तिथे, इकडे वळ, तिकडे वळ, तिथे ते पाय ते आधी आधी काय करायला पाय,
तिकडे पाय, आधी आधी आधी.
पाहते आधी आज कुकू आहे म्हणून पाहते नाही, सगळं सामान नाही लागते.
आधीचं काम चाललंय पा.
आणि कुठे आणलंय ते?
गेला आता त्या तिकडून विहाराकडून आणला असं. जा बरं, जा बरं लवकर, जा बरं लवकर तुम्ही आचार्याच्या.
इकडून आलाय. ते इकडं जाऊस ते
चला बर लवकर तुम्ही. कसं आचार्याच्या इथे जाऊन बसले ना खात
आय उठे जाय
लय छान बनवत
हाय
बघा मला देखील
आम्ही नाही बनवत.
आय पाय पडाय ना ते.
अगं जाय ना लवकर. त्या
चल ना माय कागद घेऊ का मा लहान लेकरू का?
घे बरं.
आय ते कोलगेटचं पाडलं वाटते बरोबर जाय रस्त्यानं.
आय अडकलं.
अटकलं का? दीदीच्या कानातला ड्रेस पण तिचा अटकून बसलं. काढू का मी? अय थांब काढ थांब. निघलं वाटते कानात. पाहू दे निघलं का? आणि इकडं जा.
पा आता दुपार झालेली आहे. मम्मी केस विचरायली. मम्मी काय करायली आहे?
केस
केस विचरायली का?
मेहंदी लावली होती ना, एक केस वरलेच आहे का तुम्ही वाळलेच नाही का? सकाळपासून दम आहे का?
धुते ना दिसायला.
तुम्ही गेल्या शेतात. झांपर शिवलं मी आहे काचं ब्लाऊज चुकलेलं पाय मी म्हणलं चुकते काय की, पण आलं बरोबर. पाय मला म्हण लागली चुकते चुकते, कसं केलंय पाय बरं आलं का नाही बरोबर? अगं याला काय लावलं
आणि ते हे नाही लावलं मधात?
काय म्हणतात नाही लावलं, जाऊ दे. ते अशी लटकन केली,
नाही, छान वाटतंय ते.
लटकन केली अशी म्हणजे म्हणे आज आताच काय झालं अशी लांब
ते
कसं वाटायला?
चांगलं वाटायला.
चांगलं वाटायला का? उद्या लग्नाला जायचं ना, तिच्यासाठी शिवलं मी. ते शिवायचं राहिलं होतं ना दिवाळीच्या साडीवरचं आईने घेतलेलं. दिवाळीची साडी माझी दिवाळीची साडी. सकाळपासून दम आहे का बाई?
मला काय माहित बाई.
तुला काहीच माहित नसते बाई. घर पुसून घेतलं, फरशी नाही पण कोबा इथनुशा घरातला, ब्लाऊज शिवलं.
मग टाकायचा ना कोबा फरशी.
काय घराच मोठं सुद्धा आहे त्या बापाचं सांगायला म्हणजे टाकायचं ना.
चांगलं आहे, जसं आहे तसं बाई माणसाने त्याच्यात करा.
लय चांगलं आहे. तर कुकू लावायला जायचं, तिकडे कुखाला बोलावलं ना.
काय
कुकू आता जायचंय कुकू लावायला आम्हाला, जवळच आहे इथं घराजवळ. कुखाला जाणार आहोत आम्ही. पुन्हा शेतात जावं लागल, शेतात शेळ्या बांधून ठेवल्यात.
मम्मी काल
काहाला काहालच करते, शेळी गिळी एखादा फाशी बिशी लागायची ना.
लागली तर लागली.
हो लागली तर लागली.
लागली.
चंद्राच्या कोरीची टिकली लावली आज, कशी वाटायली?
चांगली वाटायली.
मला नाही आवडत गोलच टिकली चांगली वाटते, मला नाही वाटत तशी.
तशी चांगली वाटते चंद्राच्या कोरीची.
ते सवरले आहेत अशी टांगते आता, एक काय हेच लावते. मी आता जातो कुख लावायला. साक्षीगंधाचा कार्यक्रम आहे आमच्या गावामध्ये.
साक्षीगंध का अक्षीगंध?
साक्षीगंध म्हणतात, आक्षीगंध नसतात शहाणे. साक्षीगंध म्हणजे कुखाचा साखरपुड्याचा कार्यक्रम.
साखरपुडा साखर वाटतं.
तर चला जातो आम्ही कुखाचा कार्यक्रम बघायसाठी. आता कुकू लावायसाठी ब्लाऊज ठेवायला लागेल, घराला हुका लावायचे राहिलेत. बटणं बटणं लावू का हुका ना?
बट्टन बट्टन
हा बटणं नाही, हुकाच बऱ्या राहतात.
काल.
हे बघा आम्ही आलो होतो कुखाचा कार्यक्रम म्हणजे साखरपुड्याचा कार्यक्रम बघण्यासाठी. बाया काही उठून पण जात होत्या. मी आणि दीदी पुन्हा बसले होते, कारण साखरपुड्याचा कार्यक्रम आणखी समाप्त झाला नव्हता. वंदना बाकी होती घ्यायची. त्याच्यानंतर वंदना घेतली. आम्ही बसलो होतो वंदना घेण्यासाठी.
Hi guys. YouTube channel. Hi guys.
हे बघा चिल्लर पार्टी कशी करते.
निघणार. Hi guys.
हे बघा आधी आणि आधी तर तिकडंच होता, मी आणि दीदी बसलेली होती इथे.
Hi guys. Hi guys कर. Hi guys.
आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. हे बघा मी आता शेतामध्ये आलेली आहे. सगळे घरचे काम आटपले, कुखाला पण गेले होते, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आज सकाळपासून मी व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे. त्यानंतर आता फायनली मी शेतात आलेली आहे. बघा शेतात आता 5 वाजायले तर आणि एवढं ऊन तपते की नाही, खूपच ऊन तपायले. आज आमच्या इकडं 42 अंश सेल्सिअस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, खूपच ऊन तपते. मी म्हणलं होतं शेतामध्ये शेळ्या बांधलेल्या आहेत, तर आता मी शेळ्या सोडलेल्या आहेत चारायला तिकडं. आणि एवढं ऊन तपते ना, खूपच ऊन तपायले. बघा 5 वाजायले तर तरी असं उन्हाच्या झावा लागायला आता गरम झाले, अंगावरचे कपडे पण गरम झाले, तर एवढं ऊन तपते.
बाजूला इकडे शेळ्या चरायला पहा. हे बघा ऊन किती तपते. हे बघा इकडे शेळ्या चरायला आता. आणि आता थोड्या वेळ शेळ्या चारून मी घराकडे जाणार आहे. एवढं ऊन तपायले हे बघा. तर चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला समोर जाण्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.